आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. Shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Daksh Times twenty four live. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांनी केलेल्या आरोपांचे शेलार यांनी केले खंडन. त्यांनी केलेले आरोप तथ्यहीन, घन:शाम शेलार यांची टीका. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda नगर परिषद निवडणुकीमध्ये चार पॅनल समोरासमोर उभे ठाकले होते. मात्र राष्ट्रवादी पक्षानं मला नाकारलंय, माझा वेळ वाया घातला आणि शेवटी शिंदे सेनेचे वतीनं मुलाखती मला घ्याव्या लागल्याचा आरोप माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांनी शेलारांचे नाव न घेता आरोप केले होते. त्यांचे खंडन राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते घन:शाम शेलार यांनी आज प्रसार माध्यमासमोर केले. याचबरोबर मनोहर पोटे यांच्याबरोबर नेमकी काय चर्चा झाली याचा भांडाफोड शेलारांनी केला.
माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांची तो बाईट मी पण पाहिला. मनोहर पोटेंनी ज्या पद्धतीनं भूमिका मांडली की मला टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला किंवा त्यांचं असंही म्हणणं एक दोन बाईटमध्ये आलं की राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर मी तडजोड करावी अशा प्रकारची भूमिका मांडलेली होती, हेही त्यांनी मांडलेलं मी ऐकलेलं आहे. खरं तर या बाबतीमध्ये जी काय भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची म्हणून आमची सगळ्यांची होती, एकतर महामेळाव्यामध्ये आम्ही स्वबळावरती लढणार अशा प्रकारची घोषणा दादांच्या समोर केलेली असल्यामुळं शिवसेनानं आम्ही एकत्र कसं यायचं हा प्रश्न होता. त्या बाबतीत त्यांनी सोल्युशन दिलेलं होतं. मनोहर पोटे मला येऊन भेटले, बाकीच्या अन्य नेत्यांना देखील भेटलेले होते आणि त्यांनी सांगितलेलं होतं की नगराध्यक्ष पदाची उमेदवारी आम्ही घड्याळावरती करायला तयार आहोत, शिवसेनेच्या काही जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस असं आपण युती करू. त्यावेळेस मी स्वाभाविकपणानं गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष राजकीय क्षेत्रामध्ये मी काम करणार एक अनेक पदाधिकारी म्हणून संघटनात्मक काम म्हणून जबाबदारी पार पडलेला कार्यकर्ता आहे. मला मनोहर पोटे शिवसेनेत जात असतानाच त्यांच्या बाबतीत ज्या काही अडचणी काही होत्या, काही केसेस झालेल्या होत्या, त्या बाबतीत ते जाणार होते. आणि मग माझ्याकडे आल्यानंतर मी पहिल्यांदा त्यांना हे विचारलेलं होतं की बा तुमच्या केसचा निकाल झालेला आहे का?
तर त्यांनी सांगितलं अजून नाही, आपणच थांबवलेली आहे. म्हणलं हा जो केस जी आहे ती तुम्हा दोघांच्या विरोधात आहे की एकट्याच्या विरोधात आहे? त्यांनी सांगितलं दोघांच्या विरोधात आहे. मग म्हटलं मनोहर दादा, आपण बाकीच्या चर्चा राजकीय निश्चितपणानं करू, त्याबद्दल दुमत नाही. राजकारणात आपण घडेल नाही घडेल हा भाग वेगळा, परंतु पहिल्यांदा तुम्हाला केसचा निकाल करून घेणं हे नितांत गरजेचं आहे. आपण अशा पद्धतीचा प्रयोग करतोय लक्षात आलं तर कोणत्याही पक्षाला आपल्या पक्षातला माणूस बाहेरच्या पक्षात जातोय हे काय जमत नसतंय, आणि म्हणून तुम्ही निकाल करून घ्यावा हे त्यांना सांगितलं. त्या पद्धतीने त्यांनी लगेच तो विषय गांभीर्याने घेतला देखील. मी सांगितल्यानंतर ते मुंबईला गेले, त्यांनी तारीख लावून घेतली. पण दरम्यानच्या काळामध्ये ही बातमी माझ्या माहितीप्रमाणे ती वृत्तपत्राच्या मध्ये, माहितीप्रमाणेपेक्षा ज्यांनी ती पेपरला आलेली बातमी मुंबईला पाठवली त्यांनीच गावभर चर्चा केली की आम्ही पाठवलेलं आहे, आम्ही सांगितलेलं आहे की यांना जर तुम्हाला निकाल यांच्या बाजूने द्यायचा असला तरी द्या, पण शिंदे साहेबांना मी असा निरोप दिलाय की निवडणुकीनंतर द्या, जर तुम्ही अगोदर निकाल दिला तर हे तुमचे उमेदवार होणार नाहीत. खरं तर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युती करण्यासाठी जी अडचण आलेली आहे ती त्यांच्या बाबतीत त्यांच्या टेक्निकल अडचणीमुळे त्यांना अडचण आली. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडे बोट करू नये असं माझं मत आहे. त्याचं कारण असं आहे की तो जर निकाल जर त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला असता, निकाल जर विरोधात गेला असता तर दोघांनाही त्या ठिकाणी निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने अडचणी निर्माण झाल्या असत्या. आणि म्हणून मी एक राजकीय क्षेत्रातला अनुभव म्हणून मी त्यांना सांगितलं होतं की हा निकाल अगोदर करून घ्या. आणि त्यांच्या तांत्रिक अडचणीमुळे त्यांना त्या ठिकाणी युती करण्यामध्ये अडचणी निश्चितपणाने आल्या. ते पुन्हा पुन्हा आमच्या आमच्याकडे बोट करतायत. त्यांनी थोडंसं या गोष्टीचं चिंतन करण्याची आवश्यकता निश्चितपणानं आहे. आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत चर्चा ह्या चालूच होत्या, चर्चा बंद नव्हत्या. शेवटच्या टप्प्यापर्यंत या चर्चेमध्ये त्यांनीच नंतर त्यांना आलेल्या अडचणीनंतर त्यांनीच सांगितलं की आता मला धनुष्यावरतीच लढावं लागते, मला पॅनल करावं लागते. म्हणून त्यांनी राष्ट्रवादीवर बोलण्या, अर्थात उमेदवार आम्ही जाहीर केला वगैरे ह्या सगळ्या प्रक्रिया त्याच्या अगोदर झाल्या त्या, कारण आम्हाला ते ज्यावेळेस सगळ्या गोष्टी समोर आल्या त्याच्यानंतर ही काही युती वगैरे होईल असं चिन्ह नव्हतं आणि आम्ही आमचा उमेदवार देखील त्या ठिकाणी क्लिअर केलेला होता. पण शेवटच्या दिवसापर्यंत प्रस्ताव येत होते वेगवेगळ्या पद्धतीचे. मात्र स्वबळावरती त्या ठिकाणी निवडणुका झाल्या, समीकरणं बदलली. समीकरणं बदलल्यानंतर जो काय कौल जनतेनं दिलेला आहे तो कौल कौल देखील आता त्या ठिकाणी सगळ्यांनीच मान्य केलेला आहे, आम्ही देखील तो कौल मान्य करतोय. मात्र मनोहर पोटेंनी जी काही भूमिका मांडली ती भूमिका आमच्या पक्षाच्या बाबतीत ती ठीक जरा चुकीची भूमिका आहे. वास्तव जे आहे ते वास्तव खरं तर जनतेसमोर आलं पाहिजे आणि म्हणून आपण विचारलं ते खूप चांगलं झालं. हे वास्तव याच्यातलं अशा पद्धतीचं आहे. निवडणूक झाली, जे पराजय झाला त्यांना त्यांच्याही पक्षाला काही प्रमाणात यश मिळालेलं आहे. ते यश मिळाल्यानंतर त्यांनी एकदा निवडणूक होऊन गेल्यानंतर जे वास्तव आहे ते वास्तव बोललं पाहिजे. वास्तव सोडून तुम्ही राष्ट्रवादीवाल्यांनी मला खेळवत ठेवलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मी युती करायला तयार होतो, हे हे जे सांगणं आहे ते थोडंसं चुकीचं आहे. सुरुवातीचा त्यांचा प्रस्ताव होता, तो प्रस्ताव ते नंतर पाळू शकत नव्हते. घड्याळाच्या चिन्हावरती शुभांगी ताईला पुन्हा नंतर ते उभं करू शकत नव्हते. तीन तारखेनंतरच्या ज्या घडामोडी झाल्या त्याच्यानंतर ते घड्याळावरती उभं करू शकत नव्हते. मग घड्याळावरती त्यांनी उभं न करणं हे आम्ही जर सगळ्यांनी त्या ठिकाणी भूमिका सो सोळावर लढण्याची घेतलेली होती, युती झाली असती, परंतु त्यांनी सुरुवातीचं जे स्टेटमेंट होतं त्या स्टेटमेंटला ते जर स्टिकअप राहू शकले असते तर युती झाली असती. हे वास्तव त्यांनी मान्य करायला पाहिजे. उगीचच आता पराभवाचा झाला म्हणून कुणाकडे तरी बोट करायचं त्याचा उपयोग नाही. आमचा पराभव झाला आम्ही मान्य करतो. आमच्यातले काही ठीक आहे, आमच्यातल्या सगळ्यांना पूर्णपणाने वेळ देता आला नसेल त्याच्यामुळे झाला असेल, काही गोष्टींचे गैरसमज झाले असेल, मतदारांचे देखील झाले असतील, ह्या मान्य करतो. शेवटी लोकशाही, लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये ह्या गोष्टी मान्य करायच्या असतात. आणि खरं तर आता राजकारणाचे बदललेले समीकरण पाहता आश्चर्य वाटतं की लोकांच्या मनामध्ये जर भावना राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराचा विकास करू शकेल अशा प्रकारच्या होत्या तर मत देताना त्या मतात का उतरल्या नाही? तर जी काय चर्चा धनशक्तीच्या बाबतीमध्ये चालती त्या धनशक्तीचं जे काय पूर पैशाचा, भ्रष्टाचाराच्या पुरा पैशाचा पूर जो आला या शहरामध्ये, खरं तर निकालाच्या बाबतीमध्ये त्या धनशक्तीचा किंवा एक अत्यंत चुकीच्या पद्धती ज्या काय आजच्या लोकशाहीमध्ये आलेल्या आहेत त्याच्यामुळं निश्चितपणानं आमचा आज जो पराभव झालेला आहे तो पराभव झालेला आहे. विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक गेलीच नाही आणि म्हणून पराभव आम्हाला पत्करावा लागलेला आहे. की बुवा हा असेल तर चालणार नाही, ते असेल चालेल नाही, आम्हाला नाही वाटत आमच्यातल्या राष्ट्रवादीच्या नेत्यांपैकी कुणी असं बोलला की मनोहर पोटे चालणारच नाही आणि मग ते आम्ही अजिबात ते सहन करणार नाही किंवा मग ते त्यांच्या पराभवासाठीच आम्ही कामं करू, ह्या तर भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसनं कुणी मांडलेल्या नाही. शेवटी राजकारण जे आहे राजकारणामध्ये काही समीकरणांचा विचार देखील करावा लागतो आणि म्हणून तो विषय नाही, कुणी व्यक्तिगत विरोध केला अशातला भाग नाही. विरोधाचं कारण जो काय आमचं तसं तर खरं तर मेळावा घेणं ती ती थोडीशी सगळ्यांची घाईच झाली आणि त्याच्यामध्ये स्वबळावरती लढायचं हे कुठले समीकरण न पाहता जे काही मांडलं गेलं त्याच्यामुळं त्या काही गोष्टी घडल्या हे खरं आहे.
shrigonda नगर परिषदेमध्ये झालेला पराभव आम्ही स्वीकारत असून त्याचे कारण मीमांसा करणार असल्याचं शेलार म्हणाले. पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीत किती पॅनल केले जातात आणि नेमके काय घडणार याकडे मात्र shrigonda तालुक्याचे आता लक्ष लागून राहिले आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, shrigonda, Ahilyanagar.